लग्नाच्या पहिल्या रात्रीच त्याने कपडे काढताच उघडकीस आलं भयानक सत्य. लग्नाच्या पहिल्या रात्री एका नववधूला तिच्या नवऱ्याचं असं गुपित सत्य समजलं की ज्यामुळे तिच्या पायाखालची जमीन सरकली. लग्नाच्या पहिल्या रात्री त्या खोलीतून अशी कोणती गोष्ट बाहेर आली ज्यामुळे ही घटना वाऱ्यासारखी संपूर्ण देशात पसरली? त्या खोलीतून त्या मुलाविषयी बाहेर आलेलं हे सत्य हे इतकं भयानक होतं की जे ज्यावेळेस माहिती झालं त्या प्रत्येक माणसाला एक आश्चर्याचा धक्का बसलाय. एक मुलगी एका साध्या गरीब कुटुंबातून आली होती आणि तिचं लग्न एका सरकारी नोकरीवाल्या मुलाशी झालं होतं. पण त्या रात्री जे उघड झालं ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. ही कहाणी आहे एका विश्वासघाताची, फसवणुकीची आणि एका मुलीच्या आयुष्यात घडलेल्या आघाताची. शेवटपर्यंत थांबा, कारण ही गोष्ट तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. लग्नाची पहिली रात्र प्रत्येक मुलीच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण, स्वप्नांचे नवे पंख फुटण्याचा क्षण. पण कल्पना करा, त्या रात्री जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं असं सत्य समजलं जे तुमच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करेल तर? ही कहाणी आहे अशाच एका मुलीची जिच्या पायाखालची जमीन लग्नाच्या पहिल्या रात्री सरकली. एका साध्या गरीब कुटुंबात वाढलेली, मोठं स्वप्न पाहणारी ती मुलगी. तिचं लग्न झालं होतं एका प्रतिष्ठित सरकारी नोकरी करणाऱ्या मुलाशी. तिच्या आईवडिलांना वाटलं आता मुलीच्या आयुष्याचं सोनं झालं. पण त्या बंद खोलीत त्या रात्री जे सत्य उघड झालं ते ऐकून तुमच्याही काळजाचा ठोका चुकेल. ही कहाणी अशी आहे की ज्याकडे आपण अनेकदा डोळे झाक करतो. ही कहाणी आहे प्रियाची. साधारण 24 वर्षाची, एका छोट्याशा गावात राहणारी एक सामान्य मुलगी. वडील एका लहानशा कंपनीत कामगार, तर आई गृहिणी. घराची परिस्थिती बेताचीच होती, पण संस्कार आणि स्वप्न मोठी होती. प्रिया नुकतीच गावातल्या एका शाळेत कंत्राटी शिक्षक म्हणून कामाला लागली होती. आपल्या पगारातून घरच्यांना हातभार लावायला तिला खूप आनंद व्हायचा. प्रत्येक सामान्य आईवडिलाप्रमाणे प्रियाच्या आईवडिलांची एक इच्छा होती की आपल्या मुलीचं लग्न एखाद्या चांगल्या, सुसंस्कृत आणि महत्वाचं म्हणजे सरकारी नोकरीवाल्या मुलीशी व्हावं. त्याच्यासाठी सरकारी नोकरी म्हणजे आयुष्याच्या सुरक्षेची हमी होती. आणि मग एक दिवस जणू काही देवानीच त्यांची प्रार्थना ऐकली. तसंच एक स्थळ चालून आलं राहुलचं. 27 वर्षाचा राहुल एका सरकारी खात्यात मोठ्या पदावर कार्यरत, दिसायला देखना, बोलण्यात इतका हुशार की समोरच्या सहज छाप पाडायचा. गावात, समाजात त्याची वेगळीच प्रतिष्ठा होती. मुलगा म्हणजे हिरा आहे अशी चर्चा सगळीकडे होती. प्रियाच्या कुटुंबाला वाटलं यापेक्षा चांगलं स्थळ आपल्या मुलीसाठी असूच शकत नाही. पण त्यांना कुठे माहीत होतं की हा हिरा म्हणजे चमकणारा दगड त्या मुलीच्या आयुष्यात काळोख घेऊन येणार होता. प्रिया आणि राहुलची पहिलीच भेट त्याच्या एका नातेवाईकाच्या लग्नात घडली.
राहुलने स्वतःहून प्रियाशी ओळख वाढवली. तो तिच्याशी इतक्या आपुलतेने आणि आदरेने बोलत होता की प्रियाच्या पहिल्याच भेटीमध्ये ती प्रभावित झाली. त्याचं शिक्षण, त्याची नोकरी, त्याचं वागणं सगळंच तिला स्वप्नवत वाटत होतं. त्यांच्या भेटीनंतर मोबाईल नंबरची देवाणघेवाण झाली. राहुल रोज प्रियाला फोन करायचा, तासन तास गप्पा व्हायच्या. तो तिच्या स्वप्नाबद्दल विचारायचा, तिच्या भविष्याच्या योजनाबद्दल बोलायचा. त्याने आपल्या बोलण्यातून प्रियाला एका अशा सुंदर भविष्याचं चित्र दाखवलं जिथे फक्त प्रेम, आदर आणि आनंद होता. प्रिया त्याच्या बोलण्याच्या जाळ्यात पूर्णपणे अडकत गेली. तिला वाटू लागलं, हाच तो राजकुमार ज्याची इतकी वर्ष आपण वाट पाहत होतो. फक्त महिनाभरातच राहुलने प्रियाला लग्नासाठी मागणी घातली. प्रियाच्या घरच्यांचाही आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांनी क्षणाचाही विचार न करता होकार दिला. राहुलची सरकारी नोकरी आणि त्याचं प्रभावी व्यक्तिमत्व यापुढे त्यांना कोणतीच चौकशी करण्याची गरज वाटली नाही. त्यांनी त्याच्या शब्दावर आणि दिसण्यावर आंधळा विश्वास ठेवला. पण हाच विश्वास त्यांच्या आयुष्यातलं सर्वात मोठं वादळ घेऊन येणार होता. लग्नाचा दिवस उजाडला. प्रिया नवरीच्या वेशात एखाद्या परीसारखी दिसत होती. तिची स्वप्न पूर्ण होत होती. लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. नातेवाईक, मित्रपरिवार सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. सगळं काही एका परिकथेसारखं घडत होतं. पण ही परिकथा लवकरच एका भयानक वास्तवात बदलणार होती. रात्रीची वेळ, फुलांनी सजवलेली खोली. प्रियाच्या मनात थोडी धाकधूक, थोडी उत्सुकता आणि खूप सारी स्वप्न होती. काही वेळाने राहुल खोलीत आला, पण त्याच्या चेहऱ्यावर अपेक्षित आनंद नव्हता. तो काहीसा अस्वस्थ, घाबरलेला वाटत होता. तो प्रियाशी नजरेला नजर मिळवायचं टाळत होता. प्रियाला त्याचं वागणं विचित्र वाटलं. त्यानं विचारलं, काय झालं? तुम्ही ठीक आहेत ना? खूप थकलात का? राहुलने फक्त होकारार्थी मान हलवली. तो बहाणे करू लागला, खूप धावपळ झाली ना, जरा फ्रेश होतं, असं म्हणून तो बराच वेळ बाथरूममध्ये गेला. परत आल्यावरही तो प्रियापासून अंतर राखूनच बसला. प्रिया आता गोंधळली होती. ती त्याच्याजवळ गेली, त्याचा हात हातात घेण्याचा प्रयत्न केला, पण राहुलने झटक्यात आपला हात मागे घेतला. त्याच्या या वागण्याने प्रियाला धक्का बसला. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती म्हणाली, राहुल, काय झालंय? तुम्ही असे का वागत आहात? माझ्याकडून काही चूक झाली का? राहुल काहीच बोलत नव्हता. तो फक्त नाही, तसं काही नाही असं पुटपुटत होता. प्रियाचा संयम आता सुटत चालला होता. तिने त्याला जवळ ओढण्याचा प्रयत्न केला, पण राहुल अस्वस्थ होऊन दूर झाला. त्याने कपडे काढायला स्पष्ट नकार दिला. तो म्हणाला, नको, प्लीज नको, असं तो म्हणत होता. त्याची ती अवस्था पाहून प्रियाला आता भीती वाटू लागली. खोलीतलं वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. तिनं रडत रडत त्याला विचारलं, प्लीज मला सांग, नक्की काय झालंय? तुम्ही असं का करत आहात? तुम्ही माझ्यापासून काय लपवत आहात? प्रियाचा रडवलेला चेहरा आणि तिची अवस्था पाहून अखेर राहुलचा बांध फुटला. तो खाली बसून ढसाढसा रडू लागला आणि मग त्यानं जे सत्य सांगितलं ते ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली. राहुलने रडत रडत कबूल केलं की तो पुरुष नाही, तर तो एक तृतीयपंथी आहे. समाजात होणारी बदनामी आणि कुटुंबाच्या दबावामुळे त्यांनी आपली ओळख लपवून ठेवली होती. घरच्यांनी वंश पुढे चालवा, समाजात प्रतिष्ठा राहावी म्हणून जबरदस्तीनं त्याचं लग्न लावून दिलं होतं. त्याने प्रिया आणि तिच्या कुटुंबाची फसवणूक केली होती.
त्या एका क्षणात प्रियाची सगळं स्वप्न जळून खाक झाली. ज्या माणसावर तिनं जीवापाड प्रेम केलं, ज्याच्यासोबत आयुष्य काढण्याची स्वप्न पाहिली, त्यानेच तिच्या आयुष्यात सगळ्यात मोठा विश्वासघात केला होता. तिचं प्रेम, तिच्या भावना, तिचं अस्तित्व सगळं फसवणूक ठरलं. तिने स्वतःला सावरलं, राहुलला जाब विचारला, हे सगळं तू मला आधी का नाही सांगितलंस? माझ्या भावनांशी खेळण्याचा तुला काय अधिकार होता? पण राहुलने याचं काहीच उत्तर दिलं नाही. तो फक्त माफी मागत होता. इतक्यात घरातले बाकी सदस्य तिथं आले. त्यांनी प्रियाला समजून घेण्याऐवजी तिला दोष द्यायला सुरुवात केली. राहुलची आई म्हणाली, आता जे झालं ते झालं. आमचा मुलगा जसा आहे तसा तुला स्वीकारावंच लागेल. थोडं समजून घे. आणि तुला आधी कल्पना नव्हती का की राहुल असा आहे म्हणून? पण ही गोष्ट समजून घेण्याची नव्हती, ही निव्वळ फसवणूक होती. प्रियाला कळून चुकलं की इथे राहण्यात काही अर्थ नाही. तिने त्या रात्रीच आपलं सामान भरलं, माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. पण जाण्यापूर्वी तिने आणखी एक धाडशी निर्णय घेतला. तिने जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन राहुल आणि तिच्या कुटुंबाविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. पाहता पाहता तालुका, जिल्हा आणि संपूर्ण राज्यात या घटनेची चर्चा जोरदार सुरू झाली. सरकारी नोकरीवाल्या मुलाने कसा केला हा विश्वासघात, अशा बातम्या येऊ लागल्या. ज्या राहुलची समाजात प्रतिष्ठा होती, पण आज त्या राहुलमुळे संपूर्ण कुटुंबाची बदनामी झाली होती. राहुल एक पुरुष होता असं सगळ्यांना वाटत होतं. तो अगदी सक्सेसफुल सरकारी नोकरीला असं होता असं सर्वांना वाटत होतं. त्या रात्री जे सत्य उघडकीस आलं त्यामुळे राहुलची प्रचंड बदनामी झाली. त्यात प्रियाने उचललेलं पाऊल सोपं नव्हतं. तिनं ठरवली की हा अन्याय सहन करणार नाही. तिने फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपास सुरू केला. लवकरच या प्रकरणाचा निकाल लागेल. पण या कायदेशीर लढाईत प्रियाचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. तिचा प्रेमावरचा, माणसावरचा विश्वास उडाला. ही कहाणी अनेक प्रश्न विचारते. यात चूक कोणाची? आपली ओळख लपून लग्न करणाऱ्या राहुलची, की समाजातल्या प्रतिष्ठेसाठी आपल्या मुलाला अशा खोट्या नात्यात ढकलणाऱ्या त्याच्या कुटुंबाची, की त्या समाजाची जो तृतीयपंथी व्यक्तींना सन्मानाने जगू देत नाही? आणि त्या मुलीचं काय, जिच्या आयुष्याचा असा खेळ झालाय? लग्नासारख्या आयुष्यभराचा निर्णय घेताना केवळ सरकारी नोकरी किंवा वरवरचं दिसणं महत्वाचं आहे का, की त्या व्यक्तीच्या, त्या कुटुंबाची सखोल चौकशी करणं गरजेचं आहे? या घटनेतून आपण एकच शिकतो, विश्वास ठेवा, पण आंधळा विश्वास नको. ही धक्कादायक कहाणी ऐकून काय वाटलं? प्रियाने जे पाऊल उचललं ते योग्य होतं का? राहुल आणि तिच्या कुटुंबाला शिक्षा मिळायला हवी का? अशा परिस्थितीत जर तुमची बहीण, मैत्रीण असती तर तुम्ही काय सल्ला दिला असता? तुमचं मत आमच्यासाठी महत्वाचं आहे. कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नोंदवा. ही घटना लखनौमध्ये घडलेली आहे. तुमच्या मते अशा घटना टाळण्यासाठी समाजात काय बदल व्हायला हवे? चला यावर चर्चा करूया. तुम्हाला अशा सत्य घटनावर आधारित विचार करायला लावणाऱ्या कथा आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा, जेणेकरून भविष्यात कोणतीच प्रिया अशा फसवणुकीला बळी पडणार नाही. धन्यवाद.